नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी आजही सोप्या पद्धतीची आणि चटपटीत अशी रेसिपी घेऊन आलेली तुमच्यासाठी. चला तर मग आजची रेसिपी आपण सुरू करूया. इथे मी पत्ताकोबी घेतलेली आहे, एक वाटी किसून घेतलेलं आहे आणि त्याचे पाणी काढून घेतलेलं आहे मी. इथे मी मिडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले, तेही किसून त्यांचे पाणी काढून घेतलेले स्वच्छ धुवून. या रेसिपीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही व्हेजिटेबल घेऊ शकता. इथे मी कांदे कांदा घेतलेला आहे, मिडियम साईजचे दोन कांदे घेतले, ते किसून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यात गाजर किसून टाकू शकता किंवा शिमला मिरची किसून टाकू शकता. बघा, याच्यात मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही तिखट कमी जास्त तुमच्यानुसार आवडीनुसार करू शकता. घरात काही भाजी नसल्यावर काही चटपटीत खायचे त्या हिशोबाने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. बघा, सर्व एकत्र करून घेऊ. आता याच्या पत्ताकोबी हे पाणी सोडतं, आपल्याला याच्यात जास्त पाणी नाही पाहिजे, म्हणून पाणी शोषण्यासाठी मी इथं चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. आता ते ब्रेडचे तुकडे करून आपल्याला याच्यात टाकायचे आहेत, जेणेकरून पत्ताकोबी जे पाणी सोडेल ते ब्रेड शोषून घेईल. पूर्ण हाताने चुरा करून टाकून घ्यायचे आहे आपल्याला. जर तुम्हाला ब्रेड नसेल टाकायचे, तुम्ही त्याऐवजी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण ब्रेड कसं आहे, पाणी शोषतं म्हणून तर सर्व हाताने चो चुरून घेते मी सर्व. आता याला टेस्टसाठी मी इथं मोठे दोन चमचे एवढं दही घेतलेलं आहे, ज्याने टेस्ट छान येतो. दही टाकल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात जिऱ्याची पूड टाकायची. जिरे पूड मी इथं दीड चमचा घेतलेली आहे, त्या त्यासोबत मी धनेपूडही टाकलेली आहे. सर्व मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी दीड चमचे एवढं लाल तिखट टाकलेलं आहे, आमचूर पावडर टाकलेलं आहे एक चमचा इतकं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त तुम्हाला जसं आवडत असेल तसं. आता या याच्यामध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे एवढं मी बेसन पीठ घेते. आता सर्व एकत्र करून घ्यायचे आहे आपल्याला.
हाताने सर्व एकत्र असं गोळा तयार करून घ्यायचा, आपल्या सर्व मिक्स होऊन जाईल. बघा सर्व एकत्र करून घेतले. आता याच्यात आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ नंतर टाकण्याचं कारण असं की आधी आप ब्रेडच्या स्लाइस असतात, ब्रेडमध्येही मीठ असतं आणि मीठ जास्त नको व्हायला, म्हणजे आपल्याला त्याची क्वांटिटी किती आहे ते कळतं, म्हणून मी मीठ नंतर टाकते. चवीनुसार मीठ टाकलेले आहे मी. बघा हे सर्व तयार आहे. आता याला हाताने आपल्याला शेप द्यायचे आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप, गोल, सिलेंडर शेप कसंही देऊ शकता. हे बघा इथं मी याच्यामध्ये चीजचे क्यूब टाकते एक तुकडा. मी चीज टाकून बनवणार आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही ऑप्शनल आहे, टाकायचे असेल तर टाकू शकता. चीज आवडत नसेल तर तुम्हाला. बघा असे आपल्याला सर्व सिलेंडर शेपच्या आकाराचे लांब असे त्या गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा दुसरंही तयार करून दाखवते मी. छोटे छोटे चीजचे तुकडे करून याच्यात टाकते. बघू शकता कशा प्रकारे मी हलक्या हाताने आपल्याला दाबायचे. बघा अशाच प्रकारे आपल्याला सर्व तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर काही भाजी सापडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे काही चटपटीत रेसिपी ट्राय करू शकता. बघा सर्व मी तयार करून घेतलेले एका प्लेटमध्ये. आता आपल्याला यांना वाफून घ्यायचे आहे. बघा मी इथं एक गाळणी घेतलेली आहे, त्या गाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. सर्व आता त्याच्यावर मी ठेवून देते. आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनटं लागतात फक्त. तुम्ही डायरेक्टही तळू शकता. मी इथं वाफून घेते. मला वाफून हे म्हणजे आपण कच्चेही खाऊ शकतो हे. मी इथं वाफून घेते. पाणी मी बघा एका कढाईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, पाणी बॉईल झालं आहे. आता यांना मी पाच ते सात मिनटं वाफून घेते. हे मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, जास्त हाय नाही करायची. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. बघा इथं आपले मस्तपैकी वाफले गेले. बघा एका काट्याच्या चमच्याच्या साहित्याने आप तुम्ही चेक करू शकता. आता गॅस बंद करून देऊ आणि यांना आपल्याला थंड बाहेर काढून थंड होऊ द्यायचे आहेत. मग आपल्याला तळायचे त्यांना. तुम्ही शेलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. मी इथं डीप फ्राय केलेलं आहे. बघा काहीतरी नवीन करायचे असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा माझीवाली. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. काही सुचत नाही तर अशा प्रकारे तुम्ही नवनवीन रेसिपी ट्राय करू शकता.
बघा, असे सर्व गोल्डन ब्राऊन आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत सर्व आपल्याला. बघा, आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळायचे आहेत, जेणेकरून ते वरून कुरकुरीत होतील आणि आतून सॉफ्ट होतील. बघा, मस्तपैकी रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे. ही रेसिपी मी असं घरात काही भाजी नव्हती म्हणून मी रेसिपी ट्राय करून बघितली आणि ती तुमच्याशी शेअर करते मी ही रेसिपी. बघा किती छान गोड तळायला वेळ लागतो पण छान लागतं हे टेस्टला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सोप्या पद्धतीच्या नवनवीन ज्या रेसिपी मी टाकते ते तुम्हाला बघायला मिळतील. बघा, तयार आहे आपलं रेसिपी. माझ्या या रेसिपीला तुम्ही काय नाव देणार मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करा आणि नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. बघा, मी तोडून दाखवते. बघ किती छान असं सॉफ्ट असं आतून सॉफ्ट वरून कुरकुरीत आलेलं आहे बघा. Thank you.